हॅलो सर, आता आपण आपल्या हॉटेल ई आर पी या रेस्टॉरंट अँड हॉटेल सॉफ्टवेअरमध्ये जे रेग्युलर रिपोर्ट्स लागतात, बेसिक रिपोर्ट किंवा काही ऑप्शन आहे ते कसे कुठून शोधायचे ते मी तुम्हाला दाखवतो. ओके, त्यासाठी तुम्ही रिपोर्ट्समध्ये येऊ शकता. रिपोर्ट्समध्ये तुम्ही के ओ टी लिस्टमध्ये तुम्ही आता करंट चालू असलेल्या के ओ टी बघू शकता. ओके, डबल क्लिक करून तुम्ही एडिट अपडेट करू शकता. नको असलेला प्रोडक्ट तुम्ही नको असलेली के ओ टी इथून डिलीट पण करू शकता. काही कारणास्तव कॅन्सल झाली तर रिअल टाइम तुम्ही इथून डिलीट पण करू शकता. ओके, सपोज तुम्हाला एखादा मेनू ॲड करायचा असेल, इथून तुम्ही मेनू ॲड पण करू शकता. एखादा मेनू नको असेल तर सिलेक्ट करून कीबोर्डवरनं डिलीट बटन दाबून तुम्ही डिलीट पण करू शकता. सपोज एखादा नवीन मेनू ॲड करायचा तुम्ही ॲड करू शकता. ओके, आणि वरचा जर मेनू आपल्याला नको आहे तो सिलेक्ट करायचा, कीबोर्डवरनं डिलीट बटन दाबायचं. ओके, आणि इथे अपडेट बटनला क्लिक करायचं का मेनू आपली तो अपडेट होईल आणि के ओ टी पण आपली अपडेट होईल. पाहिजे तर रिप्रिंट तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही इथून के ओ टी लिस्ट बघू शकता. ओके, त्याच्यानंतर आपला नेक्स्ट ऑप्शन आहे तो इथे रिपोर्ट्समध्ये के ओ टीचं रजिस्टर बघू शकता. सपोज तुम्हाला बॅक डेटेड रजिस्टर बघायचं असेल तर तुम्ही बॅक डेटेड रजिस्टर पण तुम्ही बघू शकता. इथूनही तुम्ही जी डेट टाकाल तर टू अँड फ्रॉम मध्ये डेट टाकायची, त्याप्रमाणे तुमचं रजिस्टर ओपन होईल. पूर्ण हिस्ट्री तुम्ही के ओ टीची टेबल वाईज बिल वाईज तुम्ही बघू शकता सर. ओके, त्याच्यानंतर बाकीचे रिपोर्ट्स पण याच्यामध्ये पण आहेत. फूड बिलचं पण इथून बघू शकता तुम्ही. जेवढे बिल जनरेट झाले day wise to and from मध्ये तुम्ही डेट टाकू शकता. मंथली, क्वार्टरली, इयरली पूर्ण ह्याचा हे काढू शकता. ह्याच्यामध्ये पण तुम्ही table service wise, waiter wise report काढू शकता. ओके, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पण तुम्ही इथे स्क्रोल करून खाली आलात तर इथे तुम्ही टोटल सगळी तुमची <clears throat> history बघू शकता, डे क्लोज मधून सगळ्या गोष्टी. ओके, त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता बिल वाईज टोटल समरी किती, अमाऊंट किती, काय होते, सगळी हिस्ट्री येते. डबल क्लिक करून तुम्ही ते बिल फूड बिल ओपन करून रिप्रिंट करू शकता, अपडेट करू शकता. पुन्हा रिसेटलमेंट पण इथे करू शकता सर. म्हणजे कॅशमध्ये नाही, जीपे मध्ये आलं, सपोज कॅशमध्ये नव्हतं, मी इथे तुम्ही झिरो करणार. ओके, त्याच्यानंतर इथे रिसिव्ह झिरो झाले आणि इथे ई वॉलेट असेल तर जीपे मध्ये यायचं आणि इथे ती अमाऊंट टाकायची एकशे दहा रुपये. ओके, आणि इथे ओके बटन करायचं मग आणि इथे अपडेट बटनला क्लिक करायचं का ते बिल तुमचं रिसेटल होणार. रिप्रिंट पाहिजे तर काढू शकता, ऑप्शनल आहे. ओके, नको असेल तर क्लोज नो म्हणायचं, पण तुमचं जे बिल आहे ते चेंज होऊन तुमच्या ई वॉलेटमध्ये अपडेट झालेलं असणार. ओके, अशा प्रकारे तुम्ही तुमचे टोटल बिलाची रजिस्टर पेमेंट समरी बिल बुकमध्ये तुम्ही बघू शकता. इथे पण तुम्ही टोटल हा बिल नंबर वाईज तुमचा अमाऊंट याचा रिपोर्ट आहे ते इथे तुम्ही बघू शकता. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे रिपोर्ट्समध्ये सगळे रिपोर्ट्स आहेत. फूड बिल आयटम वाईज पण काढू शकता. फूड बिल आता आपण बघितलं त्याप्रमाणे आपण इथे काढलेलेच आहे.
ओके, त्याच्यानंतर इथे आयटम वाईज पण काढू शकता. ओके, बाकी टॉप कस्टमर, बाकी तुम्ही हॉटेल, रेस्टॉरंट, बारसाठी हे सॉफ्टवेअर वापरू शकता. त्या त्याप्रमाणे वेगवेगळे रिपोर्ट्स आहेत. इथे item wise sale, group wise sale summary पण इथे दिलेली आहे. प्रॉपर तुमचे जे ग्रुप आहेत, फॉर सपोज फूडचा बघायचा आहे, कॅफे, रेस्टॉरंट किंवा लिकर, बार, स्नॅक असे वेगवेगळे ग्रुप्स मेंटेन करून तुम्ही याच्यामध्ये ग्रुप वाईज पण रिपोर्ट टोटल समरी काढू शकता सर. ओके सर, त्याच्यानंतर बाकीचे रिपोर्ट्स इथे दिलेले आहेत सगळे. ओके, स्टॉक समरी वगैरे तुम्हाला इथे स्टॉक रिपोर्ट इथे भेटेल. स्टॉक समरीमध्ये टुडे सेल, परचेस, क्लोजिंग याच्यामध्ये तुम्हाला परफेक्ट तुमचा रिपोर्ट भेटेल. स्टॉक समरीमध्ये तुमचा आयटम वाईज ओपनिंग किती होता, परचेस, सेल आणि क्लोजिंग बॅलन्स. ओके, त्याच्यानंतर सर इथे अकाउंट्समध्ये बाकी balance sheet, profit and loss, day book, day बुकमध्ये दिवसाचा पूर्ण लेखाजोखा तुमचा येईल. Okay, bill wise summary proper तुम्हाला सिंगल क्लिकवर भेटेल, तुम्ही पण तुम्ही बघू शकता सर. ओके सर, इथे तुम्ही बाकी बघितलं तर सगळे ऑप्शन जे एवढे रिपोर्ट्स दिलेले आहेत ते सगळे कामाचे आहेत. तुम्हाला जे लागतील, जी एस टी असेल, जी एस टीचे पण रिपोर्ट्स आपल्याकडे अवेलेबल्स आहेत. ओके, बाकी सगळे रिपोर्ट्स आहेत. तुम्हाला कोणता अजून कोणता रिपोर्ट पाहिजे असेल का असेल सांगा, त्याप्रमाणे तुम्हाला दाखवलं जाईल. इथे त्यानंतर इथे बघा फूड बिल इथे आहे. फूड बिलला हा जो रिपोर्ट आहे तुम्हाला परफेक्ट हा लिस्टचा रिपोर्ट एक भेटतो. इथे तुम्हाला डे वाईज तुमचे सगळे समरी येते, डबल क्लिक करून ते बिल ओपन पण करू शकता इथूनही. त्याच्यानंतर इथून हे बघा, इथेच खाली पेमेंट समरीचा एक ऑप्शन दिलेला आहे. आपण पेमेंट समरी स्क्रोल केला तर इथे तुम्हाला टोटल सगळी हिस्ट्री दिसते, टोटल बिल किती झाले आहेत, प्लस त्याचे टोटल बिल किती, रिसिप्ट किती. आणि इथे पेमेंट समरीला क्लिक केलं तर इथे परफेक्ट आपली एक पेमेंट समरी जनरेट होते. दिवसभरात टोटल किती बिल नंबर जनरेट झाले, डिस्काउंट किती आपण दिला दिवसभरात कस्टमर्सना, किती बिल आपलं आहे, त्याच्यानंतर कॅशमध्ये किती, कार्डमध्ये किती, ई वॉलेट, ई वॉलेट म्हणजे जीपे, युपीआयला किती हे पण दिसतं तुम्हाला. आणि टोटल बिल वाईज समरी पण इथे दिसते. इथे फिल्टराईज करू शकता, प्रिंट काढून तुम्ही सिंगल क्लिक प्रिंट पण करू शकता. हा रिपोर्ट तुमच्या ओनरला किंवा सरांना व्हॉट्सअपला, ईमेलला सेंड करू शकता सर, काढून पीडीएफ पण जनरेट करू शकता सर. ओके, अशा प्रकारे मल्टिपल्स रिपोर्ट्स आहेत. ओके, वेगवेगळे हे आता रेस्टॉरंटसाठी रेग्युलर लागतात, रेस्टॉरंट हॉटेलसाठी, बाकी तुमचं लिकर शॉपसाठी पण चालतील हे रिपोर्ट, प्लस तुमचं लॉजिंग वगैरे असेल त्यासाठी थोडे वेगळे रिपोर्ट, किंवा फूडसाठी रेग्युलर टेबल वाईज बिलिंगसाठी हे रेग्युलर रिपोर्ट चालतील सर तुम्हाला. Okay sir, thank you. Day wise तुम्ही हे सगळे रिपोर्ट याच्यामध्ये बघू शकता.